नमस्कार मित्रांनो, मी आज संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये म्हणजे संभाजी महाराजांचं चारित्र्य हे एका व्यक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही अशा व्यक्तीबद्दल आपल्याशी संवाद साधतोय. त्या व्यक्तीचं नाव आहे कवी कलश. हे कवी कलश कोण आहेत? हे कवी कलश कन्नौजचे ब्राह्मण आहेत. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कन्नौज नावाचे एक मोठं राज्य होतं आणि तिथे राहणारे हे कवी कलश. संभाजी महाराजांचं साहित्यप्रेम, शिवाजी महाराजांचं आग्र्यातील सुटका, शिवाजी महाराजांचं रयतेबद्दलचं कर्तव्य दक्षता, शिवाजी महाराजांचं चारित्र्य, संभाजी महाराजांचा पराक्रम हे सगळं ऐकून हा माणूस त्या आदरापोटी किंवा त्या उत्सुकतेपोटी महाराष्ट्रामध्ये आला, रायगडावर गेला. शिवाजी महाराजांना त्यांनी काही कविता बोलून दाखवल्या. अगदी तुम्हाला जे वाटतं ना की ते जे फेमस गाणं आहे ना, इंद्रजिमी जन्मपर वगैरे, हे सगळं रायगडावरती बोलून दाखवलेला हा माणूस. मित्रांनो, हा माणूस अत्यंत बुद्धिमान, हुशार, काव्य ह्याच्यामध्ये पारंगत असलेला माणूस. आणि संभाजी महाराज सुद्धा एक चांगले लेखक, चांगले कवी, प्रसिद्धेश कवी होते, सिद्धहस्त कवी होते. आणि म्हणून या दोघांची मैत्री जमली. आणि ही मैत्री जमल्यानंतर मित्रांनो, संभाजी महाराजांचे ते पूर्णपणे विश्वासास पात्र पण होते आणि म्हणून त्यांनी पुढे त्यांना अष्टप्रधान मंडळात सुद्धा स्वतःच्या कारभारात घेतलं. त्यांना छंदोगामात्य नावाची पदवी पण दिली, उपाधी दिली आणि त्यांना खूप मोठा जबाबदारीचा भाग दिला. पुढे काही दिवस त्यांनी संभाजीराजांनी कुलमुक्तियार पद सुद्धा, बघा कुलमुक्तियार म्हणजे स्वराज्याचं कॅबिनेट सेक्रेटरी सुद्धा जवळपास ह्या कवी कलश यांना संभाजी महाराजांनी केलं. आणि हा माणूस नेहमी संभाजी महाराजांच्या सोबत असायचा. बरेचसे निर्णय कवी कलश याच्याशी सल्ला मसलत केल्याशिवाय संभाजीराजे घेत नव्हते. एवढा विश्वास आणि जवळचा माणूस होता. आणि या माणसाने जसं पेन चालवला, लेखणी चालवली, तसं या माणसाने तो उत्तर प्रदेशचा असून, ब्राह्मण असून सुद्धा त्यांनी महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश असं न करता त्यांनी मोठ्या शौर्याने अनेक ठिकाणी तलवार चालवली. संभाजी महाराजांच्या काळामध्ये संभाजी महाराज रायगडावर नसताना जेव्हा रायगडाला वेढा घालण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला होता, तो वेढा उलथून लावण्याचा यशस्वी पराक्रम या माणसाने केलाय. एकदा पन्हाळ्याला सुद्धा वेढा घालण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, तो सुद्धा वेढा फोडून काढलेला हा माणूस आहे. म्हणजे रणांगणावर सुद्धा तलवार गाजवलेला हा माणूस आहे. आणि जेव्हा संगमेश्वरला संभाजीराजांची महत्वाची अशी बैठक ती दोन फेब्रुवारीला चालू होती, चर्चा मसलत चालू होती, त्या मसलतीमध्ये सुद्धा हजर असलेला हा माणूस आहे. आणि पुढे संभाजीराजांच्या सोबत कैद झालेला सुद्धा हा माणूस आहे. आणि जे जे प्रयोग औरंगजेबाने क्रूर प्रयोग संभाजी महाराजांवरती केले त्याची पहिली ट्रायल ही कवी कलश यांच्यावर सुद्धा केली. आणि एवढं सगळं असून सुद्धा या माणसाची स्वराज्यनिष्ठा ढळली नाही. आणि म्हणून संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या अगोदर औरंगजेबाने कवी कलश यांचा हत्या केली. कवी कलश यांचे पण डोळे काढले, त्यांची जीभ कापली, त्यांचे कान कापले, त्यांची सुद्धा अशी निर्घृणपणे हालहाल करून हत्या केली. आणि संभाजी महाराजांच्या हे विश्वासास पात्र होते याचाच पुरावा म्हणून पुढे शाहू महाराजांनी म्हणजे संभाजी पुत्र शाहू ज्यावेळी औरंगजेबाच्या कैदीतून सुटले त्यावेळी त्यांनी तुळापूरला जिथे संभाजी महाराजांना मारलं गेलं त्या तुळापूर या ठिकाणी संभाजीराजांची समाधी बांधली. त्या समाधीच्याच बाजूला मला वाटतं जर आपण समोर समाधी असेल तर त्या समाधीच्या डाव्या बाजूला अगदी एक दहा फूट अंतरावरती एक पांढरी मार्बलमध्ये असलेली एक समाधी मित्रांनो, ती समाधी ही कवी कलश यांची आहे. म्हणजे कवी कलश यांनी जिवंतपणे संभाजी महाराजांना जशी साथ दिली तशी ती मरेपर्यंत दिली. आणि म्हणून याचं प्रतीक म्हणूनच शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी तुळापूरला संगमेश्वरावरती संगम संगम जो आहे तुळापूरचा संगम, त्या ठिकाणी संभाजीराजांच्या समाधीच्या बाजूलाच कवी कलश यांची सुद्धा समाधी बांधलेली आहे. परंतु दुर्दैवाने मधल्या काळामध्ये काही लोकांनी कवी कलश यांच्याबद्दल अनेक अफवा पेरल्या, त्यांची बदनामी, यथेच्छ बदनामी केली, कारण की ते उत्तर प्रदेशमधून आले होते. मित्रांनो, इथे प्रांतापेक्षा जातीपेक्षा त्यांची निष्ठा खूप महत्वाची होती. पण हे लक्षात न घेता महाराष्ट्रातल्या काही बुद्धिवादी लोकांनी, महाराष्ट्रातील काही अभिजन लोकांनी सातत्याने त्यांची बदनामी केली, कारण ते शाक्तपंथी होते, त्यांची शक्तीपूजा ते करायचे आणि ते वेगळ्या प्रकारचे एक पंथ होता, वेगळ्या प्रकारची एक उपासना होती आणि त्याच्यावरती संशय निर्माण करून त्यांची यथेच्छ बदनामी केली जायची. ही बदनामी एवढ्या टोकाची असायची की एकदा तर त्यांनी अख्खं आपलं चंबुगंबाळ वाढलं आणि संभाजी महाराजांना सांगितलं की महाराज मी आता परत उत्तर प्रदेशला जातो, मी महाराष्ट्रात राहत नाही. एवढ्यापर्यंत यांची बदनामी केली आणि कायम सातत्याने म्हणजे संभाजीराजांच्या आयुष्यात काय घडलं की त्याला जबाबदार झाल्याचं ते कवी कलश यांना असं अनेक प्रसंगांना सामोरं गेलेला हा माणूस पण शेवटी स्वराज्य निष्ठेनं स्वरा संभाजीराजांच्या प्रेमाने तो बांधला होता. आयुष्यभर तो संभाजीराजांच्या सोबत राहिला, मृत्यूपर्यंत त्यांनी संभाजी महाराजांची सोबत केली. अशीच माणसं स्वराज्याला आणखी काही लाभली असती, म्हणजे अण्णाजी दत्तो, सोमाजी दत्तोच्या ऐवजी जर अशीच आणखी कवी कलशासारखी दोन चार माणसं लाभली असती तर स्वराज्य कुठल्या कुठे गेलं असतं मित्रांनो. संभाजी महाराज औरंगजेबाला तर सापडलेच नसते, उलट औरंगजेबच संभाजी महाराजांना सापडला असता आणि संभाजी महाराजांच्या काळातच ते दिल्लीपर्यंत पोहोचून दिल्लीचे बादशाह झाले असते, दिल्लीच्या तख्तावर बसू शकले असते. आणि म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा आपलं उद्योजक साम्राज्य, आपलं औद्योगिक साम्राज्य, आपलं व्यवसाय साम्राज्य वाढत असताना कवी कलश सारखी बुद्धिमान, हुशार, चाणाक्ष, मालकावरती निष्ठा असणारी, आपल्या कंपनीबद्दल, स्वराज्याबद्दल तशी प्रामाणिकपणाची सचोटीची भावना ठेवणारी माणसं नेहमी आयुष्यामध्ये गोळा करा, जी आपल्याला यशामध्ये पण सोबत करतील, अपयशामध्ये पण खंबीरपणे साथ देतील आणि कायम आपल्या सोबत राहतील. अशी माणसं हेच आपलं वैभव असतं. संभाजी महाराज त्या बाबतीत मित्रांनो खरोखर नशीबवान समजायला पाहिजे की एक उत्तर प्रदेशमधला माणूस येऊन एवढ्या निष्ठेनं, एवढ्या तडफेनं स्वराज्याचं काम करतो, स्वराज्यासाठी एवढे कष्ट उपसतो आणि मरेपर्यंत संभाजीराजांना साथ देतो. मित्रांनो, आपल्याही आयुष्यात अशी माणसं यावं यासाठी समाजात फिरा, जगात फिरा आणि अशी माणसं जिथे कुठे चांगली दिसतील ती शोधा, ती निवडा, ती पारखा आणि ती आपल्यासोबत रत्न म्हणून कायम सोबत ठेवा. हीच संभाजीराजांच्या आयुष्यातली आपण.